नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आ-, आपण अंकगणिती श्रेणी हे प्रकरण पाहत आहोत. सराव संच तीन पॉईंट एक मधील प्रश्न क्रमांक दोन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अंकगणिती श्रेणीचे पहिले पद व सामान्य फरक डी असेल तर अंकगणिती श्रेणी लिहा. तर बघा विद्यार्थ्यांनो, आपल्याला जर अंकगणिती श्रेणीमधील पहिले पद आणि सामान्य फरक दिला असेल तर आपल्याला अंकगणिती श्रेणी तयार करायची आहे. तर ती कशी तयार करायची हे आपण या उदाहरणाद्वारे पाहू. बघा आपल्याला या उदाहरणामध्ये काय दिलेलं आहे तर ए बरोबर दहा आणि डी बरोबर काय दिलेलं आहे पाच. ए म्हणजे काय तर अंकगणिती श्रेणीतील पहिले पद म्हणजेच ए बरोबर टी वन बरोबर किती दिले आपल्याला दहा आणि डी बरोबर म्हणजे सामान्य फरक डी बरोबर किती दिलाय आपल्याला पाच. हे काय झालं उदाहरणामध्ये दिलेले आहे म्हणून कारण काय आले इथं दिलेले दिलेले. तर आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला टी वन मिळाला म्हणजे अंकगणिती श्रेणीचे पहिले पद तर आपल्याला दिलेलं आहे, तर अंकगणिती श्रेणीचे दुसरे पद काढायचं आहे. तर दुसरे पद काढण्यासाठी सूत्र काय येणार, टी टू बरोबर टी वन अधिक डी. टी वन किती दिलाय आपल्याला दहा, दहा अधिक डी बरोबर किती दिलाय पाच, दहा अधिक पाच बरोबर किती आलं पंधरा, म्हणजे टी टू किती मिळाला आपल्याला पंधरा, टी टू बरोबर पंधरा. तर आपल्याला पुढील कोणता काढायचा आहे, टी थ्री काढायचा आहे. टी थ्री, टी थ्री बरोबर टी टू अधिक डी. टी टू किती दिलाय आपल्याला, टी टू किती काढला आपण पंधरा, टी टू किती काढला आपण पंधरा, त्याच्यामध्ये डी मिळवायचा आहे, डी किती दिलाय आपल्याला पाच, पंधरा अधिक पाच बरोबर किती झालं वीस, म्हणजे टी थ्री, टी थ्री बरोबर किती आलं, म्हणून टी थ्री बरोबर किती आलं वीस, वीस. आता आपल्याला पुढचं पद काढायचं आहे, टी थ्रीच्या पुढचं पद कोणतं टी फोर, टी फोर बरोबर टी थ्री अधिक डी बरोबर टी थ्री किती दिलाय आपल्याला वीस, वीस अधिक डी बरोबर किती आहे पाच, डी बरोबर किती दिलाय आपल्याला पाच, म्हणून वीस अधिक पाच बरोबर किती आलं पंचवीस, म्हणजेच आपण टी फोर किती काढला पंचवीस.
किती काढला? पंचवीस. अशा प्रकारे आपल्याला अंकगणिती श्रेणीचे पाचवे पद, सहावे पद, सातवे पद असे पुढील पदे सगळे आपल्याला मिळत जातील. आपण इथं थांबू. तर अंकगणिती श्रेणी आपल्याला कोणती अंकगणिती श्रेणी मिळाली? तर बघा, म्हणून अंकगणिती श्रेणी बरोबर अंकगणिती श्रेणी बरोबर कोणती मिळाली आपल्याला श्रेणी? दहा कॉमा पंधरा कॉमा वीस कॉमा पंचवीस ही आपल्याला काय मिळाली? अंकगणिती श्रेणी मिळाली. ह्याला बॉक्स करून घ्या. समजलं? तर आपण पुढील उदाहरण पाहू.